आपण पाहत आहात देश माझा न्यूज.
त्या मुलांचे स्कूल सुरू झाल्यामुळे आम्ही त्यांना जास्त वेळ अ, अ, ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून मुलं येतात, तर त्यांना जास्त वेळ आपण इथे ठेवू शकतो. त्यामुळे आम्ही तीन महिने तीन आठवड्याचाच गॅप ठेवलेला आहे, ज्याच्यातून एक दहा ते बारा प्रॅक्टिस सेशन असे झाले पाहिजेत, ते त्याची आम्ही खात्री घेणार आहोत.
एका टीममध्ये आता किती प्लेअर घेतात लिलावात?
एका टीममध्ये तसे खेळाडू बारा सिलेक्ट केले जातात, पण आम्ही पंधरा तीन स्टँड बाय आम्ही ठेवणार आहोत. अ, काही कुठल्या आजारामुळे किंवा कुठल्या इंजुरीमुळे मुलं बॅकआउट झाले तर अ, बाकीचे स्टँड बाय आत येतील.
आणि टीमचं जसं अहिल्यानगर, मुंबई, नाशिक वगैरे असं नाव दिलं टीमचं, त्या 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 जिल्ह्यात त्या जिल्ह्यातले काही खेळाडू तिथं असणार आहेत कसं म्हणजे?
ओके, आता या एक तर वैशिष्ट्य आहे असं. अच्छा, ही I P L सारखी लीग आहे जिथे जिल्ह्यावरनं मुलं सिलेक्ट नाही होतील, पण इथे अं, जसं I P L मध्ये दिल्लीचा विराट कोहली बँगलोरमध्ये खेळतो, तसे इकडे आपली काही अट नाही, सेम I P L सारखंच होणार आहे. आम्ही आणि अशी नावं का दिले, तर इथं अं, दादांनी बरोबर म्हटलं की इथं आम्ही ओनरशिप नाही तर पालक काय म्हणतात त्याला, एक मेंटरशिप म्हणू शकतो किंवा एक कस्टोडियन आपण अं, यांना घेतलेला आहे ओनर्सला. तर अहिल्यानगरचे स्वतः दादा आहेत. तर ही लीग फक्त इथे थांबणार नाही. आम्ही इथं प्रयत्न करणार की लीग झाले की अजून मुलांचं कसं डेव्हलपमेंट होईल आणि हे मुलं नॅशनल लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला कसे चांगले परफॉर्म करतील.
लीग जिंकणारे पंधरा खेळाडू तर बारा अधिक तीन का पंधरा अधिक तीन?
थ्री आलाय आता three by three Olympic game event झालाय तो. तर जसं क्रिकेटचं टी ट्वेंटी आलंय तुमचं, तसं बास्केटबॉलचं थ्री बाय थ्री आलंय आणि it has been given Olympic game status. ऑलिम्पिकमध्ये यावर्षी थ्री बाय थ्रीच्या कॉम्पिटिशन झाल्या आहे. तर याच्या पुढे three by three is going to become very huge बास्केटबॉलमध्ये. आपल्या आत्ता करंटली दोन मुली भारतीय संघात खेळत आहेत पुण्यातल्या. फॉर्च्युनेटली मी जस्ट मागच्या महिन्यात नॅशनल चॅम्पियनशिपला होतो युथच्या, मी स्वतः कोच होतो टीमचा. We won the gold medal there. ती पाच चार मुली शॉर्टलिस्ट झाल्या भारतीय संघात. त्यातल्या तीन मुली they were in the proper Indian team, जी आता बा- अं, परवा अकरा तारखेला मालदीवला जाणार आहे साबा चॅम्पियनशिप खेळायला. आणि विशेष म्हणजे कॅप्टन पुण्याचाच आहे त्यातला त्या त्या वयोगटात.
आता
खराडीला जे ग्राउंड.
कोण आहे कुठे? या व्हिडिओच्या माध्यमातून ना माध्यमात नमस्कार, मी रोहित पवार. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना एक फार महत्वाची गोष्ट सांगणार आहे. क्रिकेटच्या लीग होतात, फुटबॉलच्या लीग होतात, इंटरनॅशनल लेवलला बास्केटबॉल लीग सुद्धा होत असतात, पण भारत लेवलला एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही आजपर्यंत लीग झाली नव्हती. मोठी मुलं मुली खेळताना आपण सर्वजण टीव्हीवर बघतोच, त्याच्याबरोबर अनेक अशा लीग या ओपन कॅटेगरी, ज्याला एज ओपन कॅटेगरी आपण म्हणतो, म्हणजे वयाला काही मर्यादा नसते, असे अनेक टुर्नामेंट्स आपण सर्व खेळाच्या बघितलेल्या आहेत, बास्केटबॉलच्या पण बघितलेल्या आहेत, पण अंडर फोर्टीन आणि अंडर सेव्हन्टीन याच्या टुर्नामेंट आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही या देशात झाल्या नव्हत्या. त्या आपल्या देशामध्ये होत आहेत, ते सुद्धा महाराष्ट्रात होत आहेत आणि ते सुद्धा आपल्या या पुणेच्या शहरामध्ये होणार आहेत. एबीसी प्रो बास्केटबॉल लीग याचं चौथं सत्र पाच जुलैपासून सुरू होत आहे. अनेक सेलिब्रिटीज या सत्राच्या सुरुवातीला येणार आहेत. सुनील शेट्टी तर खुद ब्रँड अँबॅसेडर या लीगचे झालेले आहेत. अनिरुद्ध पोले हे स्वतः आपल्या नॅशनल लेवलला खेळलेले खेळाडू आहेत आणि या देशामध्ये जे काही ट्रेनिंग मुला मुलींचं बास्केटबॉलमध्ये केलं जातं, सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर ट्रेनिंग कोण घेत असेल तर त्यांची संस्था म्हणजे अनिरुद्ध पोले यांची संस्था करत असते आणि त्यांच्या माध्यमातून ही टुर्नामेंट घेतली जाते. याच्यात एकोणीस टीम आहेत टोटल, ज्याच्यामध्ये अंडर फोर्टीनच्या दहा आणि अंडर सेव्हन्टीनच्या नऊ मुलं आणि मुली, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा याच्यामध्ये होणार आहे. आणि ही जी छोटीशी कंपनी आहे, एकदम छोटी पण विजन मोठं आहे. याच्यामध्ये नितीन कामत जे आपले झिरोधा नावाची एक जी कंपनी आहे, जी या देशात आणि जगामध्ये आज जर बघितली तर इन्व्हेस्टमेंट आणि शेअर ट्रेडिंगमध्ये सर्वात मोठं नाव झालेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंटमधून या अनिरुद्धच्या कंपनीमध्ये आहेत. पण हेतू पैसा कमवणं नाही, हेतू आहे बास्केटबॉल तळागाळामध्ये जावं यासाठी हे सगळे प्रयत्न तिथं करतात. त्यामुळे ही लीग आपल्या पुण्यामध्ये जी सुरू होत आहे तिथं त्यासाठी मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण यावं अशी विनंती इथं करतो. अनेक लोकांनी या लीगसाठी मदत केली आहे, ज्याच्यामध्ये फ्रँचायझी ओनर्स आहेत, स्पॉन्सर्स आहेत, टायटल स्पॉन्सरपासून सगळेच, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो या सर्व खेळाडूंच्या वतीने. असे काही खेळाडू खेळणार आहेत ज्यांनी इंडियाचं प्रतिनिधित्व जगामध्ये तिथं केलेलं आहे, तसे सुद्धा खेळाडू इथं खेळणार आहेत. जबरदस्त ही टुर्नामेंट होणार आहे आणि याच्यामध्ये चार जुलैला या लीगची सुरुवात ही पुण्यामध्ये राजाराम भिकू पठारे स्टेडियम खराडी पुणे इथं होणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने या लीगला पाठिंबा देण्यासाठी, बास्केटबॉलला पाठिंबा देण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे या मुला मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही यावं अशी विनंती करतो. या लीगला पाठिंबा देतो आणि ही लीग एवढीच न राहता ही भारतातली मोठी लीग झालीच आहे, पण या वयोगटात कॅटेगरीमध्ये जगामध्ये जर बघितलं तर सगळ्यात मोठी लीग म्हणून एबीसी लीग ही ओळखली जावी असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण येईल येचाल ही मॅच टुर्नामेंट बघण्यासाठी असा विश्वास व्यक्त करतो. भेटूया चार जुलै खराडी इथं. धन्यवाद.